महाराष्ट्रातील विडी उद्योगात काम करणाऱ्या महिला बिडी कामगारांसाठी किमान वेतन अंमलात आणण्यासाठी लवकरच उच्चस्तरीय सर्वसमावेशक बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी जाहीर केले. यावरून गेल्या अठ्ठावीस वर्षापासून बिडी कामगारांच्या किमान वेतनाचे प्रलंबित असलेला प्रश्न सुटण्याच्या आशा निर्माण झाल्या असल्याचे मत महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी व्यक्त केले आहे. परंतु कामगार मंत्री महोदयांनी बोलाविलेल्या बैठकीस मालक प्रतिनिधी उपस्थित राहत नाहीत. यावरून सरकारचा धाक मालक वर्गावर नसल्याची खंत कारमपुरी महाराज यांनी व्यक्त केली आहे. बिडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेना व राज्यातील इतर कामगार संघटनांनी वारंवार विविध माध्यमातून सरकारकडे मागणी केल्याने कामगार मंत्री महोदयांनी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी कामगार मंत्री यांच्या दालनात त्यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य सचिव कामगार विभाग, कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई, अप्पर कामगार आयुक्त पुणे विभाग, सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आलेल्या बैठकीत ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात सर्वसमावेशक उच्चस्तरीय बैठक घेण्याचे कामगार मंत्र्यांनी जाहीर केले. या बैठकीत महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी किमान वेतन अंमलबजावणीबाबत कामगार मंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीत मालक प्रतिनिधी उपस्थित राहत नाहीत, म्हणजेच कामगार मंत्रालय व सरकारचा धाक बिडी उत्पादकांवर नाही असे मत व्यक्त केले. गेल्या तीन ते चार वर्षापासून शासन दरबारी प्रशासनाच्या माध्यमातून अनेक बैठका आयोजित करण्यात आल्या, परंतु प्रत्येक बैठकीस मालक वर्ग उपस्थित राहण्यास असमर्थता दर्शवून उपस्थित राहत नाहीत, म्हणून किमान वेतनाचा प्रश्न प्रलंबित राहिला असे ते म्हणाले. सदर बैठकीत विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह कामगार सेनेचे विठ्ठल कोराडकर, सुहेल शेख, कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, नसीमा शेख, युसुफ मेजर, सुनंदा बल्ला, विजय ससाने, शकुंतला पाणीभाते, पुण्याचे प्रतिनिधी उमेश विश्वास्त, चंद्रकला जाणा, नवमहाराष्ट्र कामगार सेनेचे सायबण्णा तेग्गेळी, सिद्धराम फलमारी, दीपक निकंबे आदींची उपस्थिती होती.